नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा छान छान आणि छोट्याशा व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. घरामध्ये चार ते पाच लोकांसाठी आपल्याला जेवण करायचं असेल तर आपण पटदिशी करतो आणि आपल्याला सवयसुद्धा असते, पण पंचवीस लोकांसाठी जर जेवण करायचं असेल तर थोडासा प्रश्न पडतोच. तर आज मी तुम्हाला मिक्स व्हेज ही भाजी पंचवीस लोकांसाठी अगदी प्रमाणासहित शेअर करणार आहे आणि रेसिपीसुद्धा एकदम इझी आहे. तर त्यासाठी तुम्हाला व्यवस्थित व्हिडिओ बघावी लागेल, कारण रेसिपी करता करता मी सगळं प्रमाण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण वापरलेलं आहे तेल आणि खडे मसाले. तर तेल मी वापरलेलं आहे दोन वाट्या, म्हणजे वरणाची जी वाटी असते ते दोन वाट्या मी इथे तेल वापरलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी बारा ते तेरा तमालपत्र टाकलेले आहेत, आठ ते दहा दालचिनीचे जे एक इंचाचे जे तुकडे आहेत ते मी टाकलेले आहेत. त्यानंतर बाकीचा खडा मसाला मी टाकलेला आहे, म्हणजे लवंग टाकलेला आहे, मिरी टाकलेली आहे, त्यानंतर चक्रफूल वगैरे असं एक एक टाकलेलं आहे आणि मिरी आणि लवंग मी आठ ते दहा टाकलेले आहेत. त्यानंतर मूठभर मी याच्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. छानपैकी तेलामध्ये गरम तेल झाल्यानंतर आपल्याला ते टाकून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवा, ही सगळी प्रोसेस आपल्याला मीडियम गॅसवरती म्हणजे मीडियम फ्लेमवरतीच करायची आहे, एकदम लोवरती करू नका, कारण इतकी क्वांटिटीमध्ये आपल्याला सगळं व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करायचं असतं, त्याच्यामुळे ते होण्यासाठी आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच सगळं व्यवस्थित करून घ्यायचं. आणि सगळ्यात आधी आपल्याला तेल छान मोठ्या गॅसवरती म्हणजे मोठ्या फ्लेमवरती मस्तपैकी तापून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत ते कांदा, सॉरी तर कांदा आपल्याला जो प्रमाण आहे त्या कांद्याचं प्रमाण आहे, मी अर्धा किलो कांदा घेतलेला आहे आणि कांदा एकदम छानपैकी बारीक चिरून आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. जितका छान बारीक कांदा तुम्ही चिराल ना तेवढी तुमच्या भाजीला छान थिक थिकनेस येईल आणि त्यासाठी तुम्हाला व्यवस्थित बारीक कांदा चिरून मस्तपैकी तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. जशी जशी रेसिपी होईल तशी तशी मी तुम्हाला सगळ्याचे प्रमाण शेअर करणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही कधीही जर तुमच्याकडे काही फंक्शन असेल तर पंचवीस लोकांसाठी भाजी करू शकता आणि मिक्स व्हेज ही अशी भाजी ही सगळ्यांनाच आवडते आणि अशा फंक्शनला वगैरे छानच वाटते. सो तुम्ही ही रेसिपी नक्की बघा, तुम्हाला नक्की कामी येईल. कांद्याचं प्रमाण मी तुम्हाला शेअर केलेलं आहे. कांदा छानपैकी आपल्याला आता तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. पाच ते सहा मिनिटासाठी मी हा कांदा छानपैकी परतून घेतला. मी जे प्रमाण सांगणार आहे ते व्यवस्थित लक्षात ठेवा, कारण जर तुम्हाला मोठ्या क्वांटिटीमध्ये कोणतीही गोष्ट करायची असेल तर तुम्हाला प्रमाणासहितच करावं लागतं. आपण आपल्या अंदाजानुसार नाही टाकू शकत, कारण इतकं सगळं आपण टाकणार आहोत आणि व्यवस्थित प्रमाणासहित नाही टाकलं तर ती गोष्ट खराब होण्याची शक्यता असते. त्यानंतर पंचवीस लोकांसाठी तुम्हाला भाजी करायची तर इथे मी दहा किलोचा जो टोप असतो तो वापरलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित भाजी करता येते, उचलताना वगैरे सुद्धा काही प्रॉब्लेम होत नाही, त्यासाठी दहा किलोचा हा मी टोप वापरलेला आहे. तर इथे तुम्ही कांदा बघू शकता, एकदम बारीक चिरलेला आहे आणि जर तुम्हाला बारीक चिरता येत नसेल तर तुम्ही चॉपरमध्ये चॉपसुद्धा करू शकता. त्यानंतर इथे मी अद्रक लसूण मिरचीची पेस्ट जी आहे ती वापरलेली आहे. इथे मी चार चमचे वापरलेले आहे. ॲक्च्युली ही जी आपली ऑर्डर आहे ही वृद्धाश्रमासाठी होती, त्याच्यामुळे आपण थोडंसं तिखट कमी वापरलेलं आहे, पण तुम्ही तुमच्या अंदाजानुसार अजून तिखट वापरू शकता. इथे मी ही आपली नॉर्मल जी वाटी असते ती एक वाटी मी इथे लाल तिखट वापरलेलं आहे आणि त्यानंतर मी इथे चार चमचे हळद वापरलेली आहे. म्हणजे आपली नॉर्मल पोह्यांची जी चमचे आहे ते मी चार चमचे वापरलेले आहे. एकदम कट टू कट भरून नाही, नॉर्मल आपण जेव्हा जेवण करतो तेव्हा जसं वापरतो तसं चार चमचे वापरलेले आहे. त्यानंतर हा मसाला म्हणजे लाल मसाला आणि आपल्याला हळद छानपैकी परतून घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे गरम पाणी. कंपल्सरी गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. ही प्रोसेस आणि पद्धत थोडीशी वेगळी आहे, पण ही भाजी खूप छान होते. तर ह्याच्यामध्ये आपण वापरलेलं आहे पाणी आणि आता पाण्याचं म्हणाल तर मी इथे एक तांब्या पाणी वापरलेलं आहे. पाणी उकळल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक चमचा हिंग टाकायचे, दोन ते तीन चमचे आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे धना पावडर, दोन ते तीन चमचे आपल्याला टाकायचे त्याच्यामध्ये गरम मसाला आणि छानपैकी ते आपल्याला परतून घ्यायचे. छान उकळी येऊन द्यायचे. अजून लक्षात ठेवा, लाल तिखट आणि हळद टाकल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कंपल्सरी पाणी वापरायचं आहे. त्यानंतर उकळी आल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे मटार आणि मटारचं प्रमाण म्हणाल तर मी इथे घेतलेलं आहे एक किलो मटार, म्हणजे सोलल्यानंतर जो एक किलो होतो तेवढा मी इथे मटार घेतलेला आहे. तर इथे छानपैकी मटार आधी आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचा आहे. थोडासा शिजल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये बाकीच्या भाज्या टाकायच्या आहेत. तर इथे भाज्या पण मी कोणकोणत्या वापरल्या त्यासुद्धा मी तुम्हाला सांगते. इथे मी वापरलेली आहे शिमला मिरची, गाजर, बटाटा, फ्लॉवर आणि फरसबी. तर ह्याच भाज्या मी वापरलेल्या आहेत. आणि मिक्स व्हेजमध्ये पनीर नसतं, खूप ठिकाणी पनीर टाकतात पण मिक्स व्हेजमध्ये फक्त भाज्यांचाच वापर केला जातो. तर इथे छानपैकी उकळी येऊन द्यायची आपल्याला. मीठ आत्ताच टाकायचं नाही आहे, मीठ आपल्याला नंतर टाकायचं आहे. तर इथे छानपैकी उकळी आल्यानंतर आपल्याला बाकीच्या भाज्या टाकून घ्यायच्यात. तर इथे मी बाकीच्या सगळ्या भाज्या टाकलेल्या आहेत आणि बटाट्याचे काप मी असे थोडेसे वेगळ्या पद्धतीने केलेत आणि गाजरसुद्धा आपल्याला वेगळ्या पद्धतीने चिरायचं आहे, त्याच्यामुळे भाजीसुद्धा छान दिसते. आणि ते जे तुकडे आहेत आपल्याला बटाट्याचे, फ्लॉवरचे, ते आपल्याला थोडेसे मीडियम ठेवायचे आहेत, कारण शिजल्यानंतर ते थोडेसे अजून छोटे होतात किंवा ते कधीकधी म बटाटा जास्त शिजला तर गळून जाण्याची शक्यता असते. त्यासाठी थोडेसे मीडियम आकाराचे आपल्याला साईजमध्ये बटाट्याचे आणि फ्लॉवरचे तुकडे ठेवायचे आहेत. तर इथे छानपैकी मी आधी कोणत्याही भाज्या उकडलेल्या नाही आहेत, अशाच ह्या ग्रेव्हीमध्ये जेव्हा ह्या भाज्या उकडतात तेव्हा त्याला अजून छान फ्लेवर येतो. आपल्याला गाजरसुद्धा असा वेगळ्या पद्धतीने, म्हणजे तुम्हाला जसे शेप वेगळे वेगळे कापता येतील ना तसं कापायचं आहे, त्याच्यामुळे भाजीसुद्धा छान दिसते. इथे डायमंड शेपमध्ये मी इथे बटाटा चिरलेला आहे. आता आपल्याला टाकायचे त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि इथे मी टाकलेली आहे एक वाटी भरून बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर आपल्याला आत्तासुद्धा टाकायची आणि नंतरसुद्धा टाकायची. तर इथे छानपैकी भाज्या मिक्स करून घ्यायच्यात आपल्याला, व्यवस्थित एकजीव करायचं आहे. सगळा मसाला जो काय आहे, म्हणजे आपण जो काय लाल तिखट, हळद आणि कांद्याचा जो मसाला केलेला आहे तो सगळा व्यवस्थित लावून घ्यायचा. अजून आपल्याला खूप साऱ्या गोष्टी याच्यामध्ये टाकायच्यात, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओसुद्धा व्यवस्थित बघावा लागेल. तर इथे छानपैकी सगळ्या भाज्या आपल्या टाकून झालेल्या आहेत. आता आपल्याला इथे टाकायचे चवीपुरतं मीठ. तर पंचवीस लोकांसाठी जी मी भाजी केलेली आहे त्या भाजीसाठी आपल्याला अडीच ते तीन चमचे मीठ लागतं. तर इथे मी मीठ आत्ताच टाकून घेतलेलं आहे. तर इथे मीठ टाकून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे टोमॅटो. तर इथे मीठ टाकून झाल्यानंतर टोमॅटो टाकायचं कारण असं की भाज्यांना शिजायला वेळ लागतो, टोमॅटोला शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळे टोमॅटो आपल्याला थोडासा लेट टाकायचा, जेणेकरून तो पूर्ण जसा गळून जाणार नाही, थोडासा तरी दिसला पाहिजे, कारण मिक्स व्हेज भाजी आहे. तर इथे आपण टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटोचं प्रमाण बोलाल तर इथे मी चार मोठ्या आकाराचे टोमॅटो वापरलेले आहेत. मोठा म्हणजे आपण जे नॉर्मल टोमॅटो आणतो त्याच्यामध्ये जो काही मोठा साईज असेल ते मोठ्या साईजचे टोमॅटो इथे मी चार वापरलेले आहेत. छानपैकी मीडियम चिरून घ्यायचं, एकदम बारीक टोमॅटो चिरायचं नाही आहे, कारण मिक्स व्हेज भाजी असल्यामुळे आपल्याला तो टोमॅटोसुद्धा दिसायला पाहिजे. तर इथे छानपैकी आता मी त्याच्यामध्ये पाणी टाकलं. पाणी टाकताना दाखवलं नाही, पण कंपल्सरी पाणी आपल्याला गरम वापरायचे. तर इथे मी दोन तांब्या पाणी ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे वाटण. तर इथे वाटण म्हणाल तर वाटणाचं प्रमाण आहे, आपली जी नॉर्मल वरणाची वाटी आहे ते तीन वाट्या मी इथे वाटण वापरलेलं आहे. हे वाटण नॉर्मल आहे आपलं कांदा, लसूण, खोबरं आणि मिरची याचं हे वाटण आहे. तर इथे मी तीन वाट्या वापरलेलं आहे. थोडीशी उकळी आल्यानंतरच आपल्याला ह्याच्यामध्ये वाटण टाकायचं आहे. असं वाटण टाकल्यामुळे काय होतं, आपल्या भाजीला थिकनेस चांगली येते आणि दिसायलासुद्धा छान दिसते. तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, भाजीला टेस्टसुद्धा वेगळी लागते आणि खायलासुद्धा छान लागते. तर इथे मी वाटण वापरलेलं आहे, तर तीन भरून मोठ्या वाट्या आपण इथे वाटण वापरलेलं आहे. तर एकदम व्यवस्थित भरून आपल्याला वाटण वापरायचं आहे. तीन वाट्या मी इथे वापरले. तर इथे जर तुम्हाला अजून तिखट हवं असेल तर तुम्ही आलं लसूण पेस्ट जे आहे ते दोन चमचे वाढवू शकता. अजून तुम्ही जी लाल तिखट आहे त्याचे दोन चमचे अजून वाढवू शकता. इथे आता उकळी आल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कसुरी मेथी टाकायची. तर इथे मी अगदी एक ते दीड चमचा कसुरी मेथी हातावरती छान स्मॅश करून टाकलेले आहे. उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे कोथिंबीर आणि लक्षात ठेवा, ह्याच्यात ज्या भाज्या टाकलेल्या आहेत त्या आपण उकडून घेतलेल्या नाही आहेत, ह्याच्यातच त्या उकडणार आहेत, त्यामुळे ही भाजी शिजायला थोडासा वेळ लागतो. आधीच भाज्या शिजवून आपण जेव्हा ही भाजी करतो ना तर कधीकधी ती भाजी एकदम गळून जाते, कारण ऑलरेडी शिजलेल्या ज्या भाज्या आहेत त्या जर जास्त क्वांटिटीमध्ये आपल्याला करायच्या असतील आणि जर ऑलरेडी शिजून घेतल्या असतील तर त्या नंतर नंतर एकदम गळून जातात, त्या दिसतच नाही आपल्या भाजीमध्ये. त्यासाठी आपल्याला त्याच मसाल्यामध्ये ह्या सगळ्या भाज्या उकडून घ्यायच्या, त्याच्यामुळे त्याचा फ्लेवरसुद्धा त्या भाजीमध्ये उतरतो. तर अशा प्रकारे पंचवीस लोकांसाठी ही मिक्स व्हेज भाजी केलेली आहे आणि मी तुमच्यासोबत शेअर केले. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, बाय बाय.
आणि आणखी एक तुम्हाला सांगायचं होतं, जर तुमच्या घरामध्ये फंक्शन्स असतील किंवा तुम्हाला कोणाला मेस लावायची असेल तरीसुद्धा तुम्ही ह्या हॉटेलमध्ये लावू शकता. साई मंदिर समोर श्री समर्थ कृपा हॉटेल आहे आणि तिथे अगदी उत्तम छान जेवण मिळतं आणि तिथे जे आचार्य आहेत त्यांना पण खूप वर्षाचा एक्सपिरियन्स आहे आणि तुम्हाला जी भाजी पाहिजे ती भाजी तुम्हाला तिथे मिळू शकते. म्हणजे तुम्ही ऑर्डर दिली तर त्या पद्धतीने तिथे तुम्हाला जेवण तयार करून मिळेल. फंक्शनचे सुद्धा ऑर्डर घेतले जातात आणि मेससुद्धा तिथे खूप जणांनी लावलेले आहेत आणि अगदी घरगुती आणि उत्तम दर्जाचं जेवण तिथे मिळतं. हॉटेलचा ॲड्रेस आणि नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही व्हिजिट करू शकता किंवा कॉन्टॅक्टसुद्धा करू शकता आणि रेटसुद्धा एकदम रिजनेबल आहेत. नक्की व्हिजिट करा जर पेणच्या आसपास किंवा पनवेल अलिबागच्या आसपास जर कोण असेल आणि कधी तिकडे जाणं झालं तर नक्की हॉटेलला व्हिजिट करा आणि कसं वाटलं हॉटेल ते सुद्धा मला.